नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे रायाला मात्र जय सगळं समजावून सांगत असतो, बघ बरं का, नाहीतर परत म्हणशील सांगितलं नाही, झेपल ना तुला हे, नाही झेपलं तर आधीच सांग, आणि जर नाही झेपलं ना तर पुन्हा मला तोंड दाखवू नकोस बरं का. आणि आता हे सगळं मात्र तिथे उभे राहून मंजिरी आणि तिची फॅमिली ऐकत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रायाला मुद्दामून त्रास देण्यासाठी जय अजून माणसं त्या गाडीवर बसवतो आणि त्यामुळे रायाला आता तो सगळ्यांचा लोड मात्र झेपत नाही, त्यामुळे त्याच्या खांद्यातून रक्त निघतं. हे मात्र मंजिरीला बघवत नाही आणि ती त्याला मदत करते. त्यानंतर मात्र आता दोघेही देवाचं नाव घेऊन पुढे पाऊल टाकता आणि हे बघून मात्र आता इकडे जयचा प्रचंड संताप होताना आपल्याला दिसत आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.